हाय विद्यार्थी मित्रांनो, welcome to the Ahillya's competitive hub. इतिहासाच्या दृष्टीने म्हणजेच राज्यसेवा पूर्व परीक्षा जी 1 डिसेंबर रोजी होऊ घातली आहे, त्यासाठी आपण चालू केलेली सिरीज म्हणजेच प्राचीन भारताचा इतिहास. प्राचीन भारताचं पूर्वपरीक्षेतील महत्त्व ओळखून आणि 11वी राज्य शासनाचं स्टेट बोर्ड याला मध्यवर्ती मानून आपण डिझाईन केलेली ही नोट्स आणि हे लेक्चर कंडक्ट करत आहोत. आत्तापर्यंत आपण प्रागैतिहासिक काळापासून ते मौर्य काळापर्यंतचा काळाचा आढावा घेतला, म्हणजेच इसवी सनाचं 30 लाख पूर्व ते मौर्य काळ म्हणजेच इसवी सन पूर्व 325 आणि त्याच्यानंतर पोस्ट मौर्य काळातल्या महत्त्वाच्या दोन घराणी, उत्तरेकडचं शुंग आणि दक्षिणेकडचं सातवाहन घराणं. त्याच्यानंतर म्हणजेच इसवी सन पूर्व 200 ते इसवी सनाचं तिसरं शतक म्हणजेच 200 BC to 319 AD या काळाला पोस्ट मौर्य आणि प्रीगुप्त कालखंड असं म्हटलं जातं. तर असं का म्हटलं जातं याचं आपण मागच्या लेक्चरमध्ये देखील बघितलं होतं की या काळात कोणताही एकछत्री अंमल नव्हता जसा मौर्य कालखंडात होता. इथे डिसइंटिग्रेटेड स्टेट्स अस्तित्वात होत्या. उत्तरेकडे एखादं राज्य आहे, दक्षिणेकडे एखादं वेगळं राज्य आहे. भारताच्या वायव्य सीमेवरती फॉरेन इन्व्हेडर्स म्हणजेच परकीय आक्रमणांच्या राज्यसंस्था आपल्याला भारतात बघायला मिळतात. त्याचमुळे या कालखंडाला पोस्ट मौर्य आणि प्रीगुप्त, कारण मौर्य हे एकछत्री अंमल होता आणि गुप्ता यांचा देखील भारतीय सबकॉन्टिनेंटवरती एकछत्री अंमल होता. आता मागच्या लेक्चरमध्ये आपण जे उत्तरेकडचे शुंग डायनॅस्टी आणि दक्षिणेकडचे सातवाहन पाहिले, त्यालाच समकालीन असलेले या चार डायनॅस्टीज आपण आज बघणार आहोत. त्यातली पहिली आहे इंडो ग्रीक, मग शक. इंडो ग्रीक साधारणतः इसवी सनाचं दुसरं शतक, यातला डिमिट्रियस आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलं, इसवी सन पूर्व 185-80च्या दरम्यान त्याने शुंग साम्राज्यावरती आक्रमण केलं होतं आणि पुष्यमित्र शुंग यांनी ते परतावून लावलं होतं आणि याचा उल्लेख मालविकाग्निमित्र या पुस्तकामध्ये होता. त्यामुळे हे आपण त्याचंच समकालीन आहे असं म्हणू शकतो. शक म्हणजेच इसवी सन पूर्व पहिलं शतक ते इसवी सनाचं चौथं शतक, साधारणतः 500 वर्ष शक भारताच्या वायव्य सीमेवरती राज्य करत होते. त्यातल्या त्यात पश्चिम सीमेवरचे शक हे जास्त सगळ्यात शेवटचे शक होते, कारण ते 5 ठिकाणी राज्य करत होते. शकांच्या टोटल 5 विविध ठिकाणी असलेल्या मुख्य केंद्रे होती. पहलव म्हणजेच त्याला पर्थियन देखील म्हणतात, ते देखील इसवी सन पूर्व पहिलं शतक ते इसवी सनाचं पहिलं शतक, साधारणतः 200 वर्ष पहलवांनी राज्य केलं. आणि कुशाण महत्त्वाचं राजघराणं हे इसवी सन 1 ते इसवी सनाचं तिसरं शतक म्हणजेच गुप्त यायच्या आधीचा काळ, हा या काळात कुशाण राज्य करत होते.
सगळ्यात पहिल्यांदा आले ते इंडो ग्रीक, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात शुंगांच्याच काळात. बॅक्ट्रियन ग्रीक देखील म्हणतात त्यांना, कारण याचा इतिहास असा होता, बॅक्ट्रिया हा रिजन आत्ताचा प्रेझेंट डे अफगाणिस्तान आहे. हा प्रेझेंट डे अफगाणिस्तान म्हणजेच हिंदकुशच्या उत्तरेला आणि ऑक्झस रिव्हरच्या दक्षिणेला असलेला भाग म्हणजेच बॅक्ट्रियन. आता हे बॅक्ट्रियन ग्रीक म्हणजे नेमके होते कोण, तर या बाजूला सेल्युसिड नावाचं एम्पायर होतं. त्या सेल्युसिड एम्पायरमध्ये अशी एक प्रथा होती की जे जे कोणते प्रांत त्यांनी जिंकले होते तिथे एक गव्हर्नर नेमायचे, त्यांना ते क्षत्रप सत्रप असे म्हणत होते. त्याचपैकी बॅक्ट्रियन या प्रांतावरती एक सत्रप नेमला होता, त्याचं नाव होतं डिओडोटस. त्याने रेबेल केला आणि स्वतःचं स्वतंत्र राज्य जाहीर केलं, कारण नंतरच्या काळात सेल्युसिड साम्राज्याला उतरती कळा लागली होती. त्यातूनच उदयास आलेलं स्वतंत्र राज्य म्हणजे बॅक्ट्रियन, जिकडे इंडोग्रीक रूलर रूल करत होते. त्या बॅक्ट्रियनपैकी सगळ्यात महत्त्वाचा आपण पाहिलेला राजा म्हणजे सेल्युकस निकेटर, जो की चंद्रगुप्त मौर्य यांचा समकालीन होता. हा भारताचा वायव्य प्रांत आणि तिथूनच आक्रमणं झाली होती, फॉरेन इन्व्हेजन आपण ज्याला म्हणतो. सेल्युसिड एम्पायरचे सबऑर्डिनेट म्हणजेच क्षत्रप हे सेल्युसिड एम्पायर, जे की आत्ताचं इराण, इराक, भूमध्य समुद्राच्या दक्षिणेकडचा भाग, कॅस्पियन समुद्राच्या दक्षिणेकडचा भाग हा सेल्युसिड एम्पायरमध्ये येतो. हे इंडो ग्रीक रुलर यांना यवन म्हणायचे अकॉर्डिंग टू पुराणाज. पुराणामध्ये त्याचा उल्लेख यवन असा आहे. आणि आता ह्या इंडो ग्रीक रुलरांनी भारतीय प्रदेशातील व्याप्ती दाखवली आहे. बेरिगेचा म्हणजे गुजरातपर्यंत, इथे उज्जैन, अयोध्या, साकेतपर्यंत इंडो ग्रीक आल्याचे आपल्याकडे पुरावे आहेत. तक्षशिला, मथुरा. सेल्युकस निकेटर हा बॅक्ट्रिया प्रांताचा इंडो ग्रीक राजा. डिमिट्रियस त्याच्यानंतरचा महत्त्वाचा, ज्याने भारतावरती आक्रमण केले होते आणि तक्षशिला जिंकले होते. त्याची राजधानी होती सियालकोट म्हणजे आत्ताचं पंजाब. डिमिट्रियसचा उल्लेख आपण मालविका अग्निमित्रमध्ये ऐकला. हा तोच राजा जो की शुंग घराण्यावरती चाल करून गेला होता. मेनँडर देखील आपण ऐकला, सगळ्यात महत्त्वाचा, कारण याने बुद्धिझमचा स्वीकार केला होता आणि त्याचंच महत्त्वाचं टेक्स्ट बुद्धिस्ट टेक्स्टमध्ये आपण बघितलं मिलिंद पन्नो किंवा मिलिंद पन्न ज्याला म्हणतो, ते काय तर it is a dialogue between Nagasena, a Buddhist saint, and Menander, a Indo Greek ruler. मिलिंदाचे काही क्वेश्चन.
हे नागसेन या बौद्ध भिक्खूला विचारले असता त्या दोघांच्या प्रश्न उत्तर स्वरूपात असलेलं एक बुद्धिस्ट टेक्स्ट आहे. त्यासाठी मिलिंद पन्न फेमस आहे. आणि त्यानंतर Menander converted to Buddhism by Nagasena and he took his name as a Milinda. आता इंडो ग्रीक इतिहास प्रामुख्याने त्यांच्या नाण्यांवरून समजतो. त्यांची नाणी ही एका विशिष्ट आकाराची असायची, प्रमाणित असायची, त्याच्यावरती त्या राजाचं चित्र असायचं, त्याचं नाव असायचं आणि साल असायचं. त्याचमुळे आपल्याला पूर्ण इंडो ग्रीक राजांचे जवळजवळ 40 राजे हे नाण्यांथ्रू कळतात. आणि they were the first to issue a gold coin. त्यांनी सर्वात प्रथम सुवर्ण नाण्यांचा प्रयोग केला होता आणि त्याचा खूप मेजर इम्पॅक्ट भारतीय नाण्यांवरती पडला. त्याचा पुढे आपण अभ्यास करणार आहोतच. गांधार शैलीचा उगम वायव्य भारतात, हा प्रश्न राज्यसेवा पूर्वपरीक्षेसाठी विचारला आहे. गांधार शैली म्हणजेच तिच्या गांधार हा भाग भारताच्या वायव्य भागाला येतो, त्या भागात इंडो ग्रीक रुलर्स रूल करत होते, त्यामुळे आणि तो भाग म्हणजे आत्ताचा ग्रीस, म्हणजेच ज्याला युनान देखील म्हणतात, आणि रोमन, युनान अधिक रोमन याच्या अमलगमेशनने तयार झालेली शैली म्हणजेच गांधार शैली, जी की वायव्य भारतात आली. आणि त्याचा पुढे अभ्यास करताना आपल्याला लक्षात येईल ती गांधार शैली नेमकी काय होती आणि शक आणि कुशाण या दोन राजघराण्यांनी तिला राजाश्रय दिला आणि ती इव्हॉल्व होत गेली आणि मग बुद्धाच्या मूर्त्यांची त्यात आपल्याला घडवणूक पाहायला मिळते. शक इसवी सन पूर्व पहिलं शतक ते इसवी सनाचं चौथं शतक, स्किन्थियन्स देखील म्हणतात त्यांना. या मुळात काही भटक्या टोळ्या होत्या, नोमॅडिक ट्राईब, ज्या की बॅक्ट्रियन साम्राज्याच्या, म्हणजे हे जर बॅक्ट्रियन साम्राज्य असेल तर इथे स्किथियन ज्याला म्हणतो ते राज्य करत होते. आणि हा भारत. शक वारंवार इंडो ग्रीक रुलर बॅक्ट्रियनवर आक्रमण करत होते, त्यामुळे बॅक्ट्रियन साम्राज्य, इंडो ग्रीक साम्राज्य हे भारतीय पेनिन्सुलामध्ये घुसलं, ज्यांनी साकेत, अयोध्या, माळवापर्यंत राज्य केलं. आणि शकांनी रिप्लेस केलं बेसिकली वायव्य सरहद्दीवरती इंडो ग्रीक रुलर्सला, त्यांना बॅक्ट्रियन ग्रीक यांना हुसकावून लावले. भारतीय उपखंडात शकांच्या 5 विविध ठिकाणी राज्यविस्तार होता. त्यापैकी पश्चिम भारतातील शाखा इसवी सनाच्या चौथ्या शतकापर्यंत अस्तित्वात होती. पहिला शक राजा मोएस अथवा मोग असा उल्लेख आढळतो. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचा राजा जो होता तो म्हणजे रुद्रदमन. त्याचा कालखंड 130 AD ते 150 AD.
हा फेमस होता. याच्या अंतर्गत काही कल्चरल डेव्हलपमेंट भारतात झालेली मिळते, कल्चरल किंवा इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट. आणि याचं 11वीचं स्टेट बोर्डचं पुस्तक, यात एक बॉक्स आहे, त्यात ही माहिती आहे. सातवाहन साम्राज्यावरती लष्करी विजय म्हणजे सातवाहन आणि शक यांचं जे बॅटल होतं त्याच्या व्यतिरिक्त याने मौर्यकालीन सुदर्शन तलावाची डागडुजी केली. आता सातवाहन आणि शक बॅटल आपण मागच्या पाठातच पाहिलं की गौतमीपुत्र सातकर्णी याला काय म्हटलं गेलं आहे, शक पहलव यांचे निर्दालन करणारा, शक पहलव आणि ग्रीक यांचे निर्दालन करणारा. म्हणजेच रुद्रदमनच्या काळात शक आणि सातवाहन बॅटल चालू होतं. मौर्यकालीन सुदर्शन तलावाची डागडुजी म्हणजेच आपण मौर्य काळात चंद्रगुप्त मौर्य याचा गव्हर्नर असलेला गुजरातचा पुष्यगुप्त हा जो गव्हर्नर होता याने सुदर्शन तलाव बांधलं. याची डागडुजी ही रुद्रदमन याने केली. म्हणजे आणि सौराष्ट्र जुनागड येथील लेखात संस्कृत भाषेत याचा लेख शिलालेख आहे, त्या लेखात या गोष्टीचं वर्णन आहे सुदर्शन तलावाची. त्यामुळे संस्कृत भाषेचा देखील स्वीकार केला होता. म्हणजे जे फॉरेन इन्व्हेडर्स होते जसं की शक वगैरे यांनी भारतीय संस्कृती अवगत केली होती. शकांच्या नाण्यावरती खारोष्टी लिपी आढळते. खारोष्टी ही वायव्य भारतात प्रिव्हेलंट असलेली लिपी आहे. अशा प्रकारे शकांविषयी माहिती घेता येते. आता पहलव देखील समकालीन आत्ताच्या इराण या प्रांतातले असलेले first century BC to first century AD, साधारणतः 200 वर्ष वायव्य भारतातील शकांना हुसकावून लावले. आता हा जो गोंडोफर्नेस आहे, प्रॉमिनंट पहलव रुलर, याने शकांवर विजय मिळवला आणि सेंट थॉमस हा याच्याच काळात भारतात आला टू प्रपोगेट ख्रिश्चॅनिटी. ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यासाठी सेंट थॉमस जो केरळमध्ये आला, सुरुवात झाली ती याच्याच काळात झाली, पहिल्या सेंचुरीमध्ये असं म्हटलं जातं. कुशाण सगळ्यात महत्त्वाचं, हे first century AD ते थर्ड सेंचुरी AD. मध्य आशिया म्हणजे मिडल एशियामध्ये 5 यहूची टोळ्यांपैकी एक म्हणजे कुशाण. त्यांनी इंडो ग्रीक प्रदेश काबीज केला आणि ग्रीक संस्कृती अंगीकारली, कारण ते त्यांच्या राज्याचं विभाजन करून प्रांतांवरती क्षत्रप नेमत असत आणि क्षत्रपांना बरेच ऑटोनॉमी दिली होती. म्हणजे त्यांनी राज्यव्यवस्थेचं मॉडेल स्वीकारलं होतं ग्रीकांचं. वायव्येतून पहलव यांना हुसकावून लावले. हे एकमेकांचे सक्सेसर आहेत हे आपल्याला लक्षात येतं. यातनं कोणी कोणाला रिप्लेस केलं, इंडो ग्रीक यांना रिप्लेस, इंडो ग्रीकांना रिप्लेस केलं शकांनी, शकाला रिप्लेस केलं पहलवांनी आणि पहलवांना रिप्लेस केलं कुशाणांनी. पण शक आणि पहलव यात एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की पहलवांचा कालखंड फार छोटा होता, त्यांचा टेरिटोरियल एक्सपान्शन पण फार छोटं होतं ॲज कम्पेअर टू शक.
त्यामुळे ते लवकरच नेस्तनाबूत झाले. Whereas in case of Shaka त्यांचा काळ हा 500 वर्षाचा आहे, इसवी सन पूर्व पहिलं शतक ते इसवी सनाचं चौथ्या शतक, कारण पश्चिम भारतात त्यांचं चौथ्या शतकापर्यंत राज्य अस्तित्वात होतं. कुशाणांचा विस्तार हा बऱ्यापैकी मोठा होता, लोअर इंडस बेसिन आणि अप्पर मिडल गंगॅटिक बेसिनपर्यंत. याच्यात दोन महत्त्वाचे राजे आपल्याला पाहता येतात. कडफायसिस म्हणजेच कुजुल कडफायसिस याला संस्थापक मानलं गेलं आहे. कडफायसिस दुसरा म्हणजे Vema Kadphises, who issued gold coin. आणि याच्यातलं सगळ्यात प्रॉमिनंट राजा जो कनिष्क आहे, जो की वेम कडफायसिस याचा मुलगा होता असा काही पुरावा आढळतो आपल्याला एका इन्स्क्रिप्शनमधनं अफगाणिस्तानमध्ये सापडलेल्या. कनिष्काचा कालखंड 78 AD ते 101 AD. कनिष्काच्या काळात कुशाण साम्राज्याचा विस्तार झाला. हा आपल्याला कुशाण साम्राज्याचा विस्तार दिसतो जो रेडमध्ये आहे. काबूलपासून ते पाटलीपुत्रपर्यंत, ते काश्मीरपासून ते माळव्यापर्यंत होतं. आणि त्यात मग पेशावर, मथुरा या दोन कॅपिटल सिटीज होत्या, कारण राज्य खूप मोठं असल्यामुळे उत्तरेकडचं कॅपिटल पुरुषपूर पेशावर होतं आणि दक्षिणेकडचं मथुरा होतं. साकेत म्हणजे आत्ताचं अयोध्या. राबातक इन्स्क्रिप्शन अफगाणिस्तान. कनिष्क हा वेमा कडफायसिस याचा मुलगा होता असं आढळतं. राजधानी आपण पाहिला पेशावर आणि मथुरा. 78 AD शक संवत सुरू केले असं म्हटलं जातं, ते इंडियन गव्हर्नमेंट यूज करतं. Known as a second Ashoka का, तर याच्याच काळात बुद्धिस्ट काउन्सिल झाली चौथ्या क्रमांकाची. आपण मागील पाठात बुद्धिझम आणि जैनिझमचा अभ्यास करताना ही गोष्ट बघितलेली आहे की फोर्थ बुद्धिस्ट काउन्सिल ही कनिष्काच्या काळात झाली. कुठे झाली? काश्मीरमध्ये झाली. त्याचा चेअरमन होता वासुमित्र. आणि त्यात झालं काय, तर डिव्हिजन झालं, महायान आणि हीनयान बुद्धिझमचं डिव्हिजन झालं. आणि हा महायान बुद्धिझम फॉलो करणारा होता. ही पॅटर्नाइज महायान बुद्धिझम, जी की आयडल वर्शिप मानते, जिचं मेजॉरिटी ऑफ टेक्स्ट हे संस्कृतमध्ये असतं आणि ती उत्तरेकडे प्रिव्हेलंट आहे. काश्मीरमध्ये उगम म्हणून चायना, तिबेट, जपान या भागामध्ये आपल्याला महायान बुद्धिझम जास्त प्रिव्हेलंट आढळतं. त्याची सुरुवात होती कनिष्काची चौथी बौद्ध परिषद. ही आत्ताच आपण बोललो. कुंडलवन काश्मीर येथे वासुमित्र चेअरमन, महायान आणि हीनयान डिव्हिजन. महायान आणि हीनयान यातला फरक आपण देखील पाहिला होता की महायान म्हणजेच greater vehicle, Hinayana lesser vehicle. Mahayana म्हणजे आयडल वर्शिपमध्ये बिलीव्ह करणारे, हीनयान म्हणजे आयडल वर्शिपमध्ये बिलीव्ह न करणारे.
महायान प्रोपोगेशन म्हणजे मोस्टली संस्कृत भाषेचा वापर, हिनयानमध्ये पाली भाषेचा वापर. महायानचं लोकेशन म्हणजे उत्तरेकडचे भाग आणि हिनयान म्हणजे खाली दक्षिणेकडे श्रीलंका या त्या भागात. आणि हिनयान हे स्वतःला मूळ बुद्धाची शिकवण असणारे मानित. शेवटचा कुशाण वासुदेव पहिला. यावरनं कळतं की भारतीय संस्कृती आत्मसात केली होती त्यांनी. आणि याच्याच राजवटीत ऱ्हास चालू झाला, डिसइंटिग्रेट होऊन ठिकठिकाणी सत्रप. आपण म्हटलं की कुशाणांनी देखील इंडो ग्रीक मॉडेल ऑफ राज्यव्यवस्था अवलंबला होता. प्रांत आणि प्रांतांवरती नेमायचे गव्हर्नर क्षत्रप, आणि क्षत्रपाने स्वतःची राज्यव्यवस्था आणि पंजाब आणि गंधार या भागात चौथ्या शतकापर्यंत अस्तित्वात होते. सिल्क रूट जो आहे China to Japan, China to Iran आणि वेस्ट एशिया कुशाण साम्राज्यातून जात होता. कारण आपल्याला कळतं की ह्या त्यांचा पसाराच इतका मोठा होता, त्यातनं सिल्क रूट त्याच्यावरती कंट्रोल करत होते सिल्क रूट कुशाण. त्यामुळे त्यातनं खूप जास्त तो एक खूप मोठं माध्यम होतं इन्कम जनरेशनचं कुशाण साम्राज्यासाठी, आणि त्याचमुळे ते एवढा मोठा राज्यविस्तार करू शकले. गोल्ड कॉईन्सबद्दल म्हटलं जातं की first ruler in India to issue a gold coin on a wide scale. आत्ताच मागे आपण पाहिलं की Indo Greek ruler were the first to issue a gold coin, पण ते त्यांची संख्या खूप कमी प्रमाणात होती, सीमित होती. On a wide scale gold coin जर कोणी इंडियामध्ये इश्यू केले असतील तर ते होते कुशाण. भारतीय देवदेवतांच्या प्रतिमा नाण्यावर दर्शवणारे कुशाण हे पहिले राजे. आता royal court of Kanishka host scholars found patronage. राजाश्रय कोणत्या कोणत्या बुद्धिवंतांना दिला होता तर पार्श्व, वसुमित्र, अश्वघोष ज्यांनी बुद्धचरित्र लिहिलं, नागार्जुन, रसरत्नाकर, चरक, चरक संहिता जो त्यांच्या राजवैद्य होता मेडिसिन, आणि मथारा. शिल्पकला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. दोन शिल्पकला प्रामुख्याने अस्तित्वात येतात शक आणि कुशाण राजघराण्यांमध्ये. पहिली गांधार स्कूल ऑफ आर्किटेक्चर आणि दुसरी Mathura school of architecture. Gandhara कलाशैली ही इंडिजिनस नव्हती, ती फॉरेन इन्फ्लुएन्समधनं उदयास आलेली. तिचं दोन गोष्टींचा प्रभाव गांधार शैलीवरती आढळतो. ग्रीको रोमन म्हणतात ज्याला, युनान अधिक रोमन, मागे पण पाहिलं आणि हा प्रश्न पण आहे आयोगाने विचारलेला. गांधार कला, कारण ती गांधार हा भारताच्या वायव्येकडील भाग आहे आणि त्या काळात तिकडे Indo Greek ruler, foreign invader, युनान रोम व्यापार या गोष्टीमुळे ही शैली उदयास आली. इसवी सन पूर्व 50 ते 5व्या शतकापर्यंतच्या काळात हिचं डेव्हलपमेंट बघायला मिळतं. आणि हिला मूलतः भारतात शक आणि कुशाण यांनी पॅटर्नाइज केलं होतं, राजाश्रय दिला होता. याचे काही वैशिष्ट्य बघूया. Black stone, use of black stone. याचं सब्जेक्ट मॅटर काय होतं तर प्रिडॉमिनंटली बुद्धिस्ट. बुद्धिस्ट मूर्त्या या गांधार शैलीतच आढळतात. Known for first sculptural representation of Buddha in human form. बुद्धाचं मानवी फॉर्म म्हणजे ज्याला म्हणतो की मानवी रूपात जर कोणतं स्कल्पचरल रिप्रेझेंटेशन केलं असेल तर ते गांधार कलाशैलीत. त्यामुळे गांधार कलाशैली फार महत्त्वाची आहे, कारण आयडॉल वर्शिप महायान बुद्धिझमचं तिकडे असलेलं स्प्रेड, त्यामुळे आपल्याला ही गोष्ट इंटररिलेटेड आहे बघता येतं. Prevalent in north west India, Afghanistan, Peshawar. Mathura school of architecture ह्याही देखील शक आणि कुशाणांनी पॅटर्नाइज केली. ही इंडिजिनस होती, म्हणजे एतद्देशीय होती, हिच्यावरती फॉरेन इन्फ्लुएन्स नव्हता, ही भारतीय होती. रेड सँडस्टोनचा वापर व्हायचा. आता डिफरन्स इथे आहे, इथे ब्लॅक स्टोन आहे गांधार शैलीमध्ये आणि इथे रेड स्टोन आहे. Images of Buddha and Bodhisattva, little spirituality. म्हणजे मथुरा स्कूल ऑफ आर्किटेक्चरमध्ये बुद्धाची मूर्ती ही मस्क्युलर असणारा बुद्ध, जो की त्याच्या चेहऱ्यावरती स्माईल असायची, त्यामुळे त्याच्यात स्पिरिच्युअलिटी इतकी नव्हती जितकी गांधार कलाशैलीत होती. कारण गांधार शैलीत असलेल्या बुद्धाच्या मूर्ती या मोस्टली योगिक पोझिशनमध्ये होत्या, त्यात स्पिरिच्युअल एलिमेंट होता जो की मथुरा कला स्कूल ऑफ आर्ट्समध्ये नव्हता. Made a statues of many god. Gandhara कलाशैलीत mostly Buddhist sculptures आढळतात, whereas in case of Mathura school of architecture इतर देवदेवतांच्या देवींच्या देखील मूर्ती आढळतात आणि जैन तीर्थंकरांच्या देखील आढळतात. आता आपण याचे प्रश्न घेऊया. गांधार कलाशैलीने प्रभावित झाली होती कोणत्या? तर ग्रीक, चीन, युनानी, रोमन, पर्शियन, ग्रीक, चीनी, पर्शियन. आता याच्यात ग्रीक या दोन गोष्टी इथे आहे, पण चायना आल्यामुळे हे गेलं. ग्रीक आणि पर्शियन, युनानी आणि रोमन. सो युनानी आणि रोमन हे आन्सर आहे. हा एक प्रश्न होता. आत्तापर्यंत आपण 8 लेक्चर्स बनवले आहेत, त्यांचे मी कमेंट सेक्शनमध्ये पिन करतो. हे लेक्चर्स 1.25, 1.5ला बघितले तर चालेल. चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या पुढच्या ज्या काही उपक्रम असतील त्या Ahilya's MPSC म्हणून टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती पोस्ट केल्या जातील. Thank you so much for listening to me.